नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी जांभरुण नावजी येथील 15 वर्षीय मुलीचं अपहरण झालेलं आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला संबंधित मुलीचे जे आईवडील आहेत त्यांनी तक्रार दिलेली आहे, परंतु आजपर्यंत त्या मुलीचा कुठल्याही प्रकारे थांगपत्ता लागलेला नाही आहे. तरी त्यांनी त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि त्यांची मुलगी त्यांना परत मिळण्यासाठी त्यांनी इथं 20 तारखेपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण त्यांचे जे इथं आईवडील आहेत आणि महाराष्ट्र ब्लू टायगर सेनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत, तर त्यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांना आपण विचारणार आहोत. तुमचं स्वागत आहे सर. तर त्या मुलीचं जे अपहरण झालेलं आहे, 2 महिने झालेत, पोलीसवाल्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस अशी कार्यवाही केली नाही, बरोबर आहे? किंवा कायदेशीररित्या जे काही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते त्यांच्यावर, पास्को वगैरे, तर ते गुन्हे दाखल झाले नाही असं आपलं म्हणणं आहे, बरोबर आहे? तर आपण काय सांगणार याबद्दल?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये दलित सुरक्षित नाही आहे. आज मातंग समाजावर ही परिस्थिती आहे. बौद्धांवर सुद्धा हल्ले होत आहेत. प्रत्येक मागासवर्गीयावर सध्या या सरकारमध्ये, शिंदे सरकारमध्ये हल्ले होत आहेत. या शिंदे सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. वस्तुस्थिती अशी आहे की 7/3ला यांनी FIR दाखल केली. 7/3च्या नंतर आणखीनसुद्धा 2 महिने उलटून गेले, मुलीचा पत्ता लागलेला नाही. त्याचबरोबर समोरच्या आरोपीवर त्यांनी अज्ञात आरोपी म्हणून त्याच्यामध्ये उल्लेख केलेला FIRवर. त्याचबरोबर पॉक्सोचा गुन्हासुद्धा दाखल केलेला नाही. तर मी ठाणेदार साहेबांना इच्छितो की मुलगी 15 वर्षाची असल्यानं तुम्ही तिच्यावर पॉक्सोचा गुन्हा दाखल का नाही केला? त्याचबरोबर त्या आरोपीचं नाव आणखीन FIRवर का दाखल केला नाही, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. गेल्या 2 महिन्यापासून हे मोहिते कुटुंब आज संकटात आहे. काल पाण्यापावसामध्ये हे उपोषणाला बसले होते. इथलच्या कलेक्टर मॅडमनी त्यांना उपोषण न करण्याचं विनंती केली होती, परंतु परिस्थिती अशी आहे की आपला जीव जात आहे, परंतु आचारसंहितेचा बहाणा करून जर आपल्याला अन्यायाच्या विरोधात जर आवाज उठवता आला नाही तर हे संविधानाचं सुद्धा अपमान आहे. तरी कायद्याचं रक्षण व्हावं या उद्देशाने आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे. या बाई रामा मोहिते, शारदा सुनील मोहिते, सुनील रामा मोहिते हे गेल्या 3 महिन्यापासून, 2 ते 3 महिन्यापासून अतिशय संकटात आहेत आणि इथलच्या ठाणेदार साहेबांनी यांची कोणत्याही प्रकारची आतापर्यंत गयावया केली नाही आणि यांचं कोणत्याही प्रकारचं दया त्यांना आली नाही. प्रकरण चालूच आहे, तपास चालूच आहे असं ते म्हणतात.
आता जवळपास दोन महिन्याचा कालावधी झालेला आहे. तर पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की बा आमचा तपासच चालू आहे, बरोबर आहे. तर या संदर्भामध्ये वेळोवेळी समजा जे घरचे असतील त्यांचे मुलीचे आईवडील हे तिथं वेळोवेळी जाऊन तुम्ही भेटलेत का ठाणेदार साहेबांना तुमच्या?
ठाणेदार साहेबांची माझी या अगोदरसुद्धा भेट झालेली आहे. मार्च महिन्यामध्ये जेव्हा मुलगी बेपत्ता झाली होती तेव्हा मुलीची आजी माझ्याकडे आली होती. ठाणेदार साहेबांना याविषयी बोललो होतो तर तपास लागल म्हणत असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु त्यानंतर हे कुटुंब माझ्या संपर्कात आलं नाही. काल परवा माझ्या संपर्कात आलं आणि मलाही वाटलं मुलीचा पत्ता लागला, परंतु काल हे इथं उपोषणाला बसलं होतं तर मला कळालं की मुलीचा आणखीन पत्ता लागलेला नाही आहे. आणि मी ठाणेदार साहेबांना, पोलीस साहेबांना फोनद्वारे कळवलं की बा मुलीचा पत्ता लवकरात लवकर लावा. तर त्यांचे असे चालू आहे की तुम्हाला जर काही माहिती असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे पोलीस प्रशासनाचं काम आम्ही करावं का अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. जर त्यांचं काम आम्ही करावं तर ते काय करत आहेत? या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, मातंग समाजाला न्याय भेटला पाहिजे. आणि या कुटुंबाची जी आमची लेकबाळ आहे, जी मुलगी आहे आमची, अहिल्याची लेक, जिजाऊची लेक, सावित्रीची लेक, तिचा पत्ता लागला पाहिजे, हा आमचा उद्दिष्ट आहे.
तर सरांचं म्हणणं आहे की त्यांनी ठाणेदार साहेबांची भेट घेतलेली आहे. ब्लू टायगर सेनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत जगदीश मानवतकर यांनी जे संबंधित ठाणेदार आहेत वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनचे, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली, परंतु त्यांना जो प्रतिसाद किंवा त्यांना जे खरी माहिती भेटायला पाहिजे होती ठोसपणे, ती अजूनही त्यांना भेटली नाही. पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की बाबा आम्ही फक्त तपास करतोय आणि तुम्हाला जर काही माहीत असेल तर तुम्ही सांगा. मग आता हे संघटनेचे जे अध्यक्ष असतील किंवा इतर कोणी जे असतील त्यांना जर म्हणत असतील का ते तुम्हाला काही माहीत असेल तर सांगा, मग नेमकं पोलीस प्रशासन करते काय हा एक प्रश्न इथं नक्कीच निर्माण होतो. आणि शारदा सुनील मोहिते, तुमची मुलगी आहे का?
हो, माझीच मुलगी आहे.
बरं, ते म्हणजे काय कुठं शिकायला होती?
इथं या के के तुमऱ्याला पेपर देईल, ती वांगील शाळात होती. तर तिथूनच नापत्ता झाली. मग आम्हाला कळालं, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो ग्रामीणमध्ये, तिथं रिपोर्ट द्यायला, तरी ते अजून काहीच करीत नाही. रोज त्याला विचारतो जातो तर ते म्हणतात चालू आहे, चालू आहे तपास, तुम्ही शोध लावा आणि आम्हाला सांगा, आम्ही आणाय जातो म्हणतात ते.
तरी पण पोलीस प्रशासनाने या ठिकाणी जे गरिबावर जे अन्याय होतात, गरिबांच्या मुली ज्या अपहरण केल्या जाते किंवा त्यांच्यावर जे काही विनयभंग केले जातात, तर हे या माता भगिनीचं संरक्षण करणं हे पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. म्हणून त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो अन्याय पूर्णपणे पोलीस प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने दूर करावा आणि ताबडतोब संबंधित जे अपहरण झालेली मुलगी आहे त्या मुलीचा शोध लावावा, हे या माध्यमाद्वारे प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला त्यांची मागणी होत आहे. जनता न्यूज, जिल्हा वाशिम.